नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी रोज रोज गाड्या घेऊन येत आहेत. त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी एक नवीन ब्रँड आपण आणलेलं आहे. जी गाडी तुम्हाला आज मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, तर ती हुंडाई कंपनीची i20 model आहे. 2013चं मॉडेल आहे गाडी. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडी सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी फर्स्ट ओनर आहे. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. अशी शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदम कमीत कमी डाऊन पेमेंट, म्हणजे फक्त 60,000 रुपयात तुम्हाला ही गाडी मिळून जाणार आहे. तर ती कशी मिळणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला आज हा व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. गुगलला जाऊन यूट्यूब चॅनलला कलावती मोटर्स संगमनेर नावाने चॅनल सर्च करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. आजचा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर त्या व्हिडिओला एक लाईक करा. लाईक करायला एक रुपये खर्च येत नाही आणि चॅनल सबस्क्राईब करायला एकही रुपये तुम्हाला खर्च येणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, गाडीचा जो नंबर आहे MH 14 DT 6493 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2013, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडीचा जो कलर आहे तर तो मॅटेलिक ग्रे कलर आहे. पाहू शकताय, गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडी घेऊन तुम्हाला सध्या तरी एकही रुपये खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडी डिझेल इंजिनमध्ये आहे, त्याच्यामुळे गाडीला जे ॲव्हरेज दिलेलं आहे तर ते 20+ तुम्हाला ॲव्हरेज मिळणार आहे. गाडीचं जे इंजिन आहे तर ते CRDI diesel इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण पाहू शकता. जे व्हॅरेंट आहे तर ते एरा व्हॅरेंट आहे. गाडीची जी नंबर प्लेट आहे ती पण पाहू शकता. एकदम ब्रँडेड अशी नंबर प्लेट गाडीला बसवलेली आहे. घेऊन तुम्हाला नंबर प्लेटही खर्च करण्याची गरज नाही. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्याची पण तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे. त्या अगोदर तुम्हाला पूर्ण मी बाहेरून जी गाडी मी तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता, एकदम लाईन लेंथमध्ये गाडी ठेवलेली पहिल्या मालकाने. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीवर आजपर्यंत कुठलाही क्लेम वगैरे झालेला नाही. पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीचे जे हेडलाईट वगैरे ते पण पाहू शकताय. एकदम चकाचक असे हेडलाईट आहे. पूर्णपणे फर्स्ट ओनरने वापर केलेला आहे, त्यामुळे सेकंड ओनरला जो पण गाडी घेणार आहे त्याला खर्च करण्याची गरज येणार नाही. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे त्या कंपनीच्याच ग्लासेस आहे. 2013चं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि 2013चंच रजिस्ट्रेशन आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे पाचही टायर जे गाडीचे स्टेपनी सगट ते पूर्णपणे नवीन आहे. म्हणजे 50,000 किलोमीटरपर्यंत तुम्हाला टायर टाकण्याची गरज नाही. सर्व टायरची तुम्हाला कंडिशन दाखवतो. नवीन टायर टाकलेले आहे गाडीला. स्टेपनीचा पण टायर नवीन आहे. घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही. मागील साईड तुम्ही टायर बघू शकताय, पूर्णपणे असं नवीन टायर आहे. फ्रंट साईडचा पण तुम्हाला टायर दाखवतो, एकदम नवीन टायर आहे. गाडीचे जे इंडिकेटर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, न्यू कंडिशनमध्ये इंडिकेटर आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्याची तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचा जो कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम आहे तो पण तुम्ही पाहू शकताय. एकदम क्लीन असं इंटेरियर आहे गाडीचं. गणपतीची छान अशी मूर्ती आहे. गाडीचे जे सीट कवर आहे ते पण पाहू शकता, एकदम ब्रँडेड अशी सीट कवर आहे, कंपनी फिटेड सीट कवर आहे. बॅक साईड सीट कवर पण तुम्ही पाहू शकता, कुठेही फाटलेलं वगैरे नाही आहे. गाडीला जो म्युझिक प्लेअर दिलेला आहे, चार साऊंड पण दिलेले आहे एक्स्ट्रा. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 90,000 शोरूम रेकॉर्डला किलोमीटर चाललेले आहे. बॅक साईड ती पण तुम्ही पाहू शकताय, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये. गाडीची जी बॅक साईडला जी स्टेपनी वगैरे दिलेली आहे ती पण तुम्हाला दाखवणार आहे. एकदम असं क्लीन असं इंटेरियर आहे. इंटरव्ह्यू पण तुम्ही पाहू शकताय, एकदम असं टॉप कंडिशनमध्ये गाडी मिळणार आहे. 2013चं मॉडेल आहे, पण गाडी 2019-20च्या तुलनेमध्ये एकदम चांगली गाडी आहे. गाडीची जी स्टेपनी ती पण पाहू शकता तुम्ही, 100% नवीन अशी स्टेपनी आहे, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. पाहू शकताय तुम्ही, टोटल अशी सील टू सील आहे. बॅक साईड तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे सील टू सील अशी गाडी आहे. 2013चं मॉडेल आहे, एरा मॉडेल आहे व्हॅरंट. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडीची जी बैठक आहे ती एकदम आरामदायी बैठक आहे. बाकीच्या गाड्यांच्या तुलनेमध्ये एकदम सेफ आणि एकदम आरामदायी अशी बैठक दिलेली आहे गाडीला. फ्रंट पण पाहू शकताय तुम्ही. गाडीचा जो डॅशबोर्ड वगैरे एकदम कडक असं डॅशबोर्ड दिलेला आहे. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. 2013च्या सहाव्या महिन्यातली गाडी आहे.
घेऊन सध्या तरी गाडीला एकही रुपये तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीवर आपण कलावती मोटर संगमनेरतर्फे 5 महिने इंजिन, 5 महिने गिअरबॉक्सची पण पूर्णपणे वॉरंटी देणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, गाडी घेऊन जावा. गाडीवर जे लोन उपलब्ध करून देणार त्याची तुम्हाला थोड्याच वेळात मी माहिती देणार आहे आणि या गाडीसाठी किती डाऊन पेमेंट भरायची त्याची पण. मित्रांनो, 2013चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 3,75,000 आहे. त्यामध्ये जी आम्ही तुम्ही ज्यावेळेस समोरासमोर येणार आहे तर जी फायनल प्राईस करणार आहे तर ती 3,60,000 रुपये तुम्हाला फायनल प्राईजमध्ये करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 3 लाखापर्यंत देणार आहे. त्यासाठी तुमचं जे सिबिल आहे, जो सिबिल स्कोअर असतो तो 750 प्लस लागणार आहे. पुढेही तुमचं लोन जे असणार त्याच्यात सेटलमेंट वगैरे चालणार नाही. 3 लाखापर्यंत या गाडीवर तुम्हाला ऑल महाराष्ट्र मी लोन करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. त्यामध्ये इक्विटास स्मॉल फायनान्स बँकेचा समावेश राहणार आहे. फायनान्स काय तुम्हाला करून देणार आहे, बँक करून देणार आहे, म्हणजे तुम्हाला पार्ट टाईम पेमेंट पण भरता येणार आहे या बँकेमध्ये. असं लोन कमीत कमी व्याजदरामध्ये तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, या गाडीवर 3 लाख रुपये ज्यावेळेस लोन होणार आहे तर म्हणजे फक्त तुम्हाला मिनिमम 60,000 रुपये डाऊन पेमेंट भरायचं आहे. 60,000 रुपयात ही गाडी तुमची होऊन जाणार आहे. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर मला कॉल करा, पूर्ण गाडीची माहिती घ्या, शोरूमला व्हिजिट करा. आपला जो ॲड्रेस आहे तो कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेटा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.